आमचे मित्र प्रमोदरावजी बागडे, या ठिकाणी उपस्थित आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा कौटकरताई, आमच्या विदर्भाच्या महिला अध्यक्षा प्रेमिलाताई वाकोडे, आमच्या विदर्भाचे अध्यक्ष प्रशांतजी गुळांदे, या लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय सदस्य आमचे आदरणीय वडीलधारी मंडळी आमचे ज्ञानेश्वररावजी गावंडे, जिल्ह्याचे अध्यक्ष सचिनजी कडू, सर्वांचे नाव घेता येईल, वेळ कमी आहे. आणि सर्वच राष्ट्रीय, महाराष्ट्रीय, विदर्भाचे आणि विशेषतः या गावचे माजी सरपंच आमचे मित्र राजूभाऊ शेट्टी, उपस्थित सर्व कलाकार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने प्रमोद भाऊनं सांगितलं का हा आमचा मान आहे. लोककला सेवा मंडळाच्या शाखा उद्घाटनाचा हा कळमेश्वर तालुक्यालाच भेटला आणि ते आपल्या सर्वांना, आपल्या गावाला आणि या तालुक्याला स्वाभिमानाची गोष्ट आहे. हा जो संकल्प आहे, खऱ्या अर्थाने हा संकल्प हा धापेवाडा पुरताच मर्यादित राहिला नाही पाहिजे किंवा शेतकी सावंगी पुरताच नाही राहिला पाहिजे किंवा धापेवाडा पुरताच नाही, तर हा संकल्प पूर्ण पूर्ण देशामध्ये हा संकल्प गेला पाहिजे. लोककला सेवा मंडळ म्हणजे काय याचं डेफिनेशनही कळणं फार महत्वाचं आहे. कारण लोककला सेवा मंडळमध्ये सेवा पण आला आणि कलाही शब्द आला, दोन्ही शब्द फार महत्वाचे आहे. सेवा म्हणजे काय, तर आपण विचाराच्या माध्यमातून या समाजाला एक प्रकारची नवी दिशा आणि सेवा देण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण करून राहिलो. आणि कला म्हणजे काय, तर कला म्हणजे प्रज्ञा, करुणा, प्रेम, मैत्री, समता, बंधुत्व शिकवते. मनुष्याने बुद्धिनिष्ठ राहावे, माणसावर प्रेम करावे आणि समानतेची वागणूक द्यावी, हे जर कोणी शिकवत असेल तर ते कला शिकवते. कलेचा अर्थ कळला पाहिजे. कला ही या देशाचं सौभाग्य आहे, कला ही या देशाचं वैभव आहे. आणि म्हणून लोककला सेवा मंडळाचा विचार हा खऱ्या अर्थाने आपल्याला समजला पाहिजे. श्वेताताईने या ठिकाणी सांगितलं की खऱ्या अर्थाने पेन्शन हा आमचा विषय नाही, तो फक्त 1% आहे. 1% असल्यामुळे 99% आमची ताकद आहे विचाराची. जे जे मेळावे होतात त्या मेळाव्यामध्ये ते प्रशस्तीपत्र मिळलं जाते.
सर्व मंडळ आपली कलेचं प्रदर्शन करतात, कला जागृत करतात, कला पुनर्जीवित करतात आणि त्या कलेच्या माध्यमातून जे काही आपल्याला तुम्ही जे सादरीकरण जे केले आणि त्या भरोश्यावर तुम्हाला जे प्रमाणपत्र मिळते, त्या प्रमाणपत्राच्या आधारावर आपण शासनाच्या ठिकाणी अर्ज करू शकता. पण आमचा लोककला सेवा मंडळचा पेन्शन हा विषय नाही. आणि म्हणूनच महाराष्ट्रात आणि देशामध्ये जर या विचारात लाखो लोक जुळत असन तर त्याचं कारण हे आहे की लोक आम्ही ही जे माळ आहे, लोककला सेवा मंडळची जे माळ आहे, हे विचाराने आम्ही जोडून राहिलो. आणि म्हणून ही माळ, हा विचार जोपर्यंत या सृष्टीवर चंद्र, सूर्य, तारे राहील तोपर्यंत हा विचार राहणार आहे, राहणार आहे. हा न तुटणारा विचार आहे. याचं कारण असं आहे की स्वार्थानं किंवा प्रलोभन देऊन आम्ही कुठल्याही प्रकारच्या लोकांना या ठिकाणी जोडत नाही. आपल्या ज्या 64 कला होत्या त्या कलेमध्ये संस्कार होते. मी नेहमी म्हणतो का लाख गर्दी भोवताली भुरका माणूस तरी आणि स्तब्ध झाले स्पंदने पण धावते माणूस तरी. गर्दी लाख आहे पण माणूस एकटा आहे. याचं कारण असं आहे की कला ह्या लोप पावल्यामुळे जे कलेमध्ये जे संस्कार होते ते संस्कार आता समाजामध्ये राहिले नाही. संस्कार हा शब्द आता शब्दकोशामध्ये काहीच झाला नाही. आणि म्हणून त्या 64 कला पुनर्जीवित करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. आणि हे सर्वात मोठी तुमच्या आयुष्याची प्रॉपर्टी आहे, तुमच्या आयुष्याची संपत्ती आहे. मी नेहमी म्हणतो का राजाच्या घरी 100 मैत्रीण सकाळी उठून काहीच नाही. हे जे वैभव आपण तयार करतो जीवनामध्ये ते वैभव काही नाही. हे वैभव तुमच्या सोबत येत नाही. तुमच्या सोबत जर काही येत असेल तर तुम्ही केलेलं कर्म येत. आणि म्हणून या आधारावर आपल्याला चालायचं आहे. लोककला सेवा मंडळामध्ये जेव्हा आपण सर्व लोक काम करतो, आपल्याला खूप साऱ्या अडचणीलाही सामना करावं लागणार आहे. मागं तुम्ही इतिहास पाहिला, इतिहासापासून पाहिला, जो माणूस सत्याच्या मार्गावर जाते त्याला अनेक अडचणी येते आणि असत्याच्या मार्गावर जाणाऱ्या माणसाला काही अडचणी येत नाही, पण त्याचं आयुष्यही तेवढंच राहते, अल्प आयुष्य माणूस राहते. असत्याच्या मार्गावर जाणारे लोक हे अल्प आयुष्य राहते आणि सत्याच्या मार्गावर जाणारे लोक त्यांचे डोळे मिटल्यावरही ते करोडो लोकांच्या मनामध्ये जागा घेऊन बसते. असा हा सत्य आणि असत्याचा फरक आहे. हे काम आपल्याला खऱ्या अर्थानं करायचं आहे. ह्या कार्यक्रमाचं, छोट्याशा कार्यक्रमाचं आयोजन 3 महिलांनी केलं. मी ते त्यांचे नाव घेणार नाही, पण त्यांना गंगा यमुना सरस्वती म्हणे.
कारण नारीची ताकदच तेवढी. गंगेसारखी नारी ही, गंगेसारखी गहराई बी नारीमध्येच आहे. आणि समाजामध्ये भावनात्मक परिपक्वताही जर पुरुषांपेक्षा जास्त असेल तर ते नारीमध्ये असते. आणि म्हणून आमच्या संघटनेमध्ये 20% पुरुष आहे, 80% महिला आहे, पण इथली संख्या मात्र थोडीशी जास्त वाटते.